केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान 11 राजकीय पक्षांच्या भेटी घेतल्या. दिवाळी आणि उत्सवांच्या काळात निवडणुका घेऊ नका अशी विनंती राजकीय पक्षांनी केल्याची माहिती निवडणूक आयुक्तांनी दिली आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले उमेदवार दिले तर पक्षांना 3 वेळा खुलासा करावा लागणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पैशाचा गैरवापर, फेक न्यूजचा प्रचार आणि प्रसार थांबवण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले.
सर्वप्रथम हमने सभी राजनीतिक दलों से मुलाकात की, जिसमें सभी नेशनल पार्टीज थी, रीजनल पार्टीज थी। सभी स्टेक होल्डर्स से मुलाकात की, जिसमें सारी एनफोर्समेंट एजेंसीज, जिनके बारे में मैं विस्तृत रूप से आपको बताऊंगा, all the district magistrates, commissioners of police, chief secretary, DGP, all the senior officers who are responsible for creating facilities at the polling stations and also making arrangements. We met all, we directed everyone about what is expected of them. So let me first start with the political parties. We met BSP, AAP, CPIM, Indian National Congress, NPP, MNS, NCP, NCP SP, Shiv Sena, Shiv Sena UBT, total 11 parties. तो पार्टीज ने हमसे क्या कहा, पहले मैं ये आपको बताता हूं, so that what they wanted from us. सभी पार्टीज ने ऑलमोस्ट पहले तो ये कहा कि दिवाली और देव दिवाली और छठ की फेस्टिविटीज हैं, काफी फेस्टिवल सीजन है आगे, तो उसको ध्यान में रखकर ही चुनावों की घोषणा डेट्स की की जाए। उन्होंने ये भी कहा और बड़ी सही बात कही कि चुनावों की तारीख को सप्ताह के मध्य में रखा जाए ताकि शहर के लोग छुट्टियों को आपस में मिला के इधर उधर जाने की कोशिश ना करें। हम वेबकास्टिंग करेंगे मिनिमम 50% बूथ्स पर, लेकिन इसी मीटिंग में हमने डायरेक्शंस दिए हैं कि अर्बन एरिया में, ताकि हम लाइंस का मैनेजमेंट बेटर कर सकें और कोई भी अगर उस जगह में कमी है उसको लाइव कंट्रोल रूम से देख सकें। इसके लिए शहरी एरियाओं में हम कोशिश करेंगे कि हम लगभग 100% बूथ्स पर सीसीटीवी कवरेज करें और रूरल एरिया में भी 50% से ज्यादा बढ़ा के करें, जो कि इंटीरियर मोस्ट एरियाज हैं, ताकि वहां के बारे में भी जानकारी मिल सके। कुछ बूथ्स को हमारे पर्सन्स विद डिसेबिलिटी मैनेज करेंगे। This also is a tool which we want to use for empowerment of women and for empowerment of persons with disability and also the youth. तो 350 बूथ ऐसे होंगे जो सिर्फ यूथ मैनेज करेंगे। यूथ मीन्स जो लोग अभी तुरंत अपॉइंट हुए हैं गवर्नमेंट में, गवर्नमेंट सर्वेंट्स हैं, उनको अपॉइंट वो लगाएंगे। 299 बूथ पीडब्ल्यूडी मैनेज्ड होंगे और 388 booths only women. And we will attempt that even the security forces which are outside that booth or in and around that booth will also be women. So it's a 100% women managed booth. So that is also a statement, that is also a tool of empowerment which we want to use.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, केंद्रीय निवडणूक आयोगाची आता नुकतीच पत्रकार परिषद झाली काही वेळापूर्वी, काय प्रमुख मुद्दे होते?
सौरभ, मुख्यतः सगळ्यांचं लक्ष होतं ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये निवडणूक कधी होणार आहेत आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका पुढे जाणार का? यास जे आज केंद्रीय निवडणूक अधिकारी जे प्रमुख आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 26 नोव्हेंबरच्या आधी नवीन विधानसभा अस्तित्वात येईल, यामुळे महाराष्ट्रातल्या निवडणुका तूर्तास तरी पुढे जाणार नाहीत हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मुळात या सगळ्या गोष्टींमध्ये दिवाळी जी आहे ती साधारणतः नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात संपते, त्याच्यामुळे बरोबर दुसऱ्या आठवड्यामध्ये मतदान होण्याची शक्यता आहे आणि शनिवार रविवार किंवा त्या दरम्यान जर कालावधीत कुठे शासकीय सुट्टी येत असेल तर त्याला लागून मतदान होणार नाही. या बरोबर मंगळवार ते गुरुवार या दरम्यान मतदान होईल असे एक जवळपास दिसून येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका ज्यावेळेस झाल्या होत्या त्यावेळेस राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर थेट आरोप केले गेले होते की ते हेलिकॉप्टरमधून जाताना किंवा विमानातून जाताना त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहारासाठी बॅगांमधून पैसे नेले. तर अशा स्वरूपामध्ये थेट निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे की हेलिकॉप्टर्स असतील, स्पेशल चार्टर्स विमानं असतील किंवा ॲम्ब्युलन्स ज्यासारख्या यंत्रणांचा गैरवापर अशा काळात केला जातो तर अशा ठिकाणी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि शहरात CP आणि ग्रामीण भागामध्ये SP हे थेट कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यात परत अजून एक येते ती म्हणजे जे ब्युरोक्रॅट्स आहेत त्याच्यामध्ये अनेक अधिकारी हे त्या जिल्ह्यांमध्येच आहेत, त्यांच्या बदल्या होणं हे अपेक्षित आहे नियमानुसार, पण त्या बदल्या त्यांनी स्वतःच्या जिल्ह्याच्या टेरिटरीच्या बाहेर झालेल्या नाही आहेत. तर निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र लिहून स्पष्ट सांगितलेलं आहे की 30 तारखेपर्यंत म्हणजे आगामी 30 तारखेपर्यंत ह्या सर्व प्रशासकीय बदल्या केल्या जाव्यात. मोठ्या जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील 3 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ कोणी अधिकारी जे की पोस्टला असतील या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये त्यांना देखील बदलण्यात यावं आणि तशा स्वरूपाच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा 30 तारखेपर्यंत मोठे प्रशासकीय बदल होताना दिसतील. जवळपास या संपूर्ण प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट दिसून येतं की निवडणूक आयोगावर जे आरोप केले गेले होते त्याचे खंडन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणूक आयोग ही तटस्थ आणि निर्भय पद्धतीने निवडणूक कंडक्ट करू पाहतीये आणि त्याला सगळ्यात जास्त जनतेचा सहभाग महत्त्वाचा आहे.
निश्चित,
विशेषतः शहरी भागामध्ये जे मतदान कमी होत आहेत त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगाने मात्र नाराजी खुल्या पद्धतीने बोलून दाखवलेली आहे.
अगदी
कल्याण, कुलाबा, आणि पुण्यासारख्या शहरात गडचिरोलीपेक्षा कमी मतदान होतं, हे असे टोमणे देखील मारलेले आहेत.
खरंच आहे.
यामुळे निवडणूक आयोगाची आजची पत्रकार परिषद ही फार महत्त्वाची झाली. पुढच्या काही दिवसातच महाराष्ट्रामध्ये कोड ऑफ कंडक्ट लागेल असे देखील संकेत दिले गेलेले आहेत. सौरभ.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.